सोनूला. तो लहान आहे ना भाऊ? तो लहान आहे. चला, पण एकतर तो मोठा तर भेटेल. हा, बांधा त्याला.
नदीला आहे पाणी, बऱ्यापैकी पाणी का चालू झालं नदीचं. काय बाबा, कुठे चालला? कुठे चालला? कुठे?
दुकानाला.
दुकानावर चालला? नदीला पाणी आहे, पण जास्त नाही, थोडं थोडं आहे, पण आहे. कशा नदीत पाण्याचा आनंद घेतोय, उड्या मारून पोहतोय. मधीत आलेली तेव्हा नदीला पाणी नव्हतं, आता बघा नदीला पाणी किती आहे. लिलीचं झाड, त्याला फुलं आहे बघा, असं लागलंय. पायनॅपल पडले तसे बघा, पावसाच्या पाण्यात, पावसाच्या वाऱ्याने पायनॅपल पाडलेत. पडलेत अननस.
आपले नट गेलेत म्हणून ते करतात हो.
इकडे दोन आहेत.
आपले नट पण केले. आपला नट लाव पाहिजे.
कापूस, हे बघा, कापसाची बी लावलेली, त्याला अशी फळं आले बघा.
कळी लागले इथे. ह्याला बघा किती झाडं आहेत बाजूला अननसाला. बऱ्यापैकी साईज मोठी आहे यावेळेस अननसांची. अननसाची झाडं आडवी झालीत, वाऱ्याने नको केलंय. आता बघा किती कळ्या लागलेल्या, किती बहर आलेला आहे. हे बघा फुलं किती फुलले त्याच्यावर उमललेत. त्याच्यातली थोडी फुलं मी ह्याच्यावरची काढून घेते, आहेत तयार झालेली ती. खूप गरम ते. मस्त फुलं लागले बघा चाफ्याला, भरलंय. हे बघा पण कळ्या लागलेल्या आहेत. बघा. हा एक आता हा उद्याला होईल, हा फुल उमलून गेलाय.
प्लास्टिकचे गेला होता ना,
हा बघा भरपूर कळ्या लागल्यात.
त्यांना जिंकून लावायला पाहिजे होतं.
हे बघा
होय, ते खोलून ना त्याचे जिंकून ना याच्यात लावलं ना.
सफेद चाफ्याला वास येतोय ना खूप म्हणजे खूप. मी आता फुलं काढली तर हाताला पण खूप सुगंध येतोय. नांगरणीची तयारी करायची आहे म्हणून ट्रॅक्टर त्याला कुठे त्याचे पाटे तुटलेत काय ते बघतात, काम चालू आहे. चाफ्याची सफेद चाफा, ह्याला वास एवढा येतो ना छान, तर मस्त.
तो पण खोल.
फणस घेऊन चाललेत. झाडावर दोन फणस मिळाले, ह्या वर्षी पहिल्यांदा लागलेत. सॉरी. आगे आगे सहा पीछे पीछे हम. चला घरी चाललो आता.